राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांनी जी ऑडिओ क्लिपवायरल केले ती Jitendra awhad आणि त्यांच्या एका पक्षातल्या कार्यकर्त्याची ऑडिओ क्लिप आहे असं बोललं जाते, कारण त्यांच्या आवाजावरून असं दिसतंय. परंतु आपण नक्की ही ऑडिओ क्लिप कोणाची, त्यांची जरी आवाज दिसत असला तरी पण कुठल्या वेळेची ही ऑडिओ क्लिप आहे त्याच्यामध्ये आपण काय सांगू शकत नाही, कारण ही ऑडिओ क्लिप जवळजवळ जुनी असू शकते, कारण त्यावेळेला प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्यानंतरच्या त्यावेळेचा ही ऑडिओ क्लिप आहे. कारण यामध्ये प्रफुल्ल पटेल, टी सिरीजचा मालक आणि माननीय शरदचंद्र पवार यांचा नावाचा उल्लेख आहे. पूर्ण ऑडिओ क्लिप ऐका आणि नंतर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागा.
अरे
हा साहेब,
काहीतरी करतो, नको ते उद्योग.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
ते त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब, माहिती आहे मला. ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना. फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजवणार बाबा, तुझं काय असेल तर. तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.